गेले तीन चार वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात दिशा सालियन हे प्रकरण गाजतंय. नारायण राणे आणि निलेश राणे आणि नितेश राणे या पिता पुत्रांनी अनेकदा या प्रकरणाचा हवाला देत आदित्य ठाकरेंवर संशयाची सुई रोखली आहे. अनेकदा पत्रकार परिषदेतून राणे यांच्याकडून या विषयावर बोललं गेलं आणि आदित्य ठाकरे ठाकरे कुटुंबाला टार्गेट केलं गेलं. आज देखील नारायण राणे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि याच प्रकरणाबाबत एक मोठा खुलासा त्यांनी केलाय. ज्यावेळी महाराष्ट्रात हे प्रकरण घडत होतं त्यावेळी उद्धव ठाकरेंनी नारायण राणे यांना फोन केल्याचं नारायण राणे स्वतः म्हणालेत. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण आणि या प्रकरणाबाबत ठाकरे कुटुंबाकडून कधीच काही वाच्यता का करण्यात येत नाही हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. अभिनेता सुशांत सिंह राजपूत याची माजी व्यवस्थापक म्हणून दिशा सालियन मुंबईत काम करत होती. दिशा सालियनचा मृत्यू आठ जून दोन हजार वीस ला मुंबईत झाला. दिशानं आत्महत्या केली नसून तिची हत्या झाली असल्याचा आरोप नारायण राणे यांनी केला आणि तिथूनच महाराष्ट्राच्या राजकारणात हे प्रकरण तापू लागलं. त्यानंतर एका पत्रकार परिषदेत बोलताना नारायण राणे म्हणाले होते की दिशावर बलात्कार होत असताना फ्लॅट बाहेर कोणत्या मंत्र्यांचे सुरक्षा रक्षक पहारा देत होते असा खोचक प्रश्न त्यावेळी नारायण राणेंनी उपस्थित केला होता. दरम्यान या प्रकरणाचे पडसाद विधिमंडळात देखील उमटले होते. भाजप नेते नितेश राणे यांनी विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात दिशा प्रकरण कोणाच्या राजकीय दबावामुळे दाबलं गेलं याचा तपास व्हायला पाहिजे असं म्हटलं होतं. दरम्यान सुशांत सिंह राजपूत प्रकरणात दिशा सालियानच्या मृत्यूची चौकशी व्हावी अशी मागणी कायमच महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात आली आहे. दिशा सालियान प्रकरणी एसआयटीच्या माध्यमातून चौकशी करण्याची घोषणा त्यावेळी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. ज्यांच्याकडे ज्या संदर्भातले पुरावे असतील त्यांनी ते द्यावेत असं आवाहन फडणवीसांनी त्यावेळी केलं होतं. आता मात्र पुन्हा एकदा नारायण राणे यांनी याच प्रकरणाचा संदर्भ देत उद्धव ठाकरेंनी मला फोन केल्याचं पत्रकार परिषदेत सांगितलं. जेव्हा हे प्रकरण महाराष्ट्राच्या राजकारणात तापत होतं तेव्हा मिलिंद नार्वेकरांनी उद्धव ठाकरेंना फोन लावून दिला आणि ते माझ्याशी बोलले असं नारायण राणे म्हणतात. त्यावेळी उद्धव ठाकरे नारायण राणेंना म्हणाले होते की आदित्यला सांभाळून घ्या, तुम्हाला देखील दोन मुलं आहेत असं नारायण राणेंनी सांगितलं. त्यावर मी त्यांना म्हणालो होतो की सात नंतर तुमच्या मुलाला सांभाळा असं नारायण राणेंनी प्रसार माध्यमांना सांगितलं. दरम्यान यातली आश्चर्याची गोष्ट म्हणजे वेळोवेळी राणे कुटुंबाकडून आदित्य ठाकरेंना दिशा सालियन प्रकरणाच्या माध्यमातून घेरण्याचा प्रयत्न होतो. त्यांच्यावर विधिमंडळात देखील आरोप केले जातात, त्यांना संशयाच्या भोवऱ्यात अडकवलं जातं. मात्र या प्रकरणाबाबत अद्याप तरी कुठेही उद्धव ठाकरे असतील किंवा आदित्य ठाकरे असतील हे कधीही उघड उघड भूमिका घेताना दिसत नाहीत, हे मात्र नवल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.